सर, काय सांगाल, ज्या पद्धतीने भारतीय सेनेने सिंदूर या ऑपरेशन सिंदूर या प्रक्रियेतून दहशतवादी जे स्थळं होती, जे ठिकाण होते, त्यावरती हल्ला केलेला आहे?
पहलगाम हल्ल्याचा खऱ्या अर्थाने बदला देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि सगळ्याच विरोधी पक्षांनी एकमत करून जो निर्णय केला होता, या हल्ल्याचा बदला घेतला पाहिजे, तो बदला आज आपल्या सैनिकांनी घेतला. खऱ्या अर्थाने पहलगामचा हल्ला या निष्पाप नागरिकांवर नव्हता, तर देशातल्या 140 करोड जनतेच्या आस्थेवर हा होता, आपल्या देशाच्या अस्मितेवर होता. आणि खऱ्या अर्थाने देशाच्या प्रधानमंत्र्यांनी जम्मू आणि काश्मीरमधल्या वातावरणामध्ये बदल करून विकासाच्या दृष्टिकोनातनं जम्मू आणि काश्मीरला मुख्य प्रवाहामध्ये आणून जम्मू आणि काश्मीरच्याबद्दल फक्त देशातीलच नागरिकांना नाही तर विश्वातील नागरिकांना जो जम्मू आणि काश्मीरच्याबद्दल विश्वास निर्माण करून दिला होता, त्या विश्वासावर हल्ला होता. आणि म्हणून ह्याचा प्रतिशोध घेणं हे तितकंच गरजेचं होतं. आणि काल 9 ठिकाणी पाकिस्तानमध्ये अतिरेक्यांच्या त्यांच्या कॅम्पवर हल्ला करून खऱ्या अर्थाने आपल्या सैनिकांनी भारताच्या सैन्याची ताकद काय आहे हे दाखवून दिलेलं आहे. त्यांच्या आणि आपल्या मानसिकतेतला फरक काय आहे हेही दाखवून दिलेलं आहे. त्यांनी निष्पाप नागरिकांना धर्म विचारून त्यांना गोळ्या घातल्या आणि आपल्या सैनिकांनी हल्ला करताना फक्त आतंकवाद्यांचे तळच नष्ट केले, ज्याचा कोणी विचार केला नव्हता. अशा ठिकाणी बॉर्डरपासून 400 किलोमीटर आत जाऊन आपल्या सैनिकांनी खऱ्या अर्थाने आतंकवादावर हल्ला केला. याच्यातून पाकिस्ताननी शिकवण घेतली पाहिजे आणि त्यांच्याकडे असलेले आतंकवादी तळ, आतंकवादी ह्यांच्यावर स्वतः कारवाई केली पाहिजे आणि आतंकवादापासून पाकिस्तानला मुक्त केलं पाहिजे. भारताची मानसिकता जी आहे, आता जर पाकिस्ताननी ह्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणाने भारताची सेना अजून त्याला चोख उत्तर देईल. मी ह्या हल्ल्याच्या बाबतीत एवढंच सांगेन की खऱ्या अर्थाने पहलगाममध्ये आमचे जे निष्पाप नागरिक ज्यांना आतंकवाद्यांनी मारलं त्यांना ही खरी श्रद्धांजली आहे. आणि देशाच्या प्रधानमंत्र्यांना, आपल्या सैन्याला, सगळ्या विरोधी पक्षाच्या नेत्यांना मी धन्यवाद देईन.